खूप मोठा बुरुज आहे. त्या ठिकाणी एक मंदिर आहे. एक, दोन, तीन आणि आपण उभा आहे त्या ठिकाणी एक, असे चार ठिकाणी चार बुरुज पाहायला भेटतात किल्ल्याचे. दरवाजा पहा चालतो त्यावेळेस सुद्धा इथे अंडी होती.
किल्ला माझा four hundred and sixty five number किल्ला. कुगावचा किल्ला कुगाव गाव व तालुका करमाळा आणि जिल्हा सोलापूर येथे हा किल्ला आहे.
किल्ल्यामध्ये अशी एक आता विहीर आहे, त्या विहिरीपाशी आपण पोहोचलो आहे.
किल्ल्यामध्ये सुस्थितीत असणारी ही चांगली विहीर आहे. सोलापूर जिल्ह्यातला माझा अजून एक गड हा झालेला आहे व एकच माझा गड राहिलेला आहे, तो एक गिरिदुर्ग गड आहे. तो कोणता नाव आहे अंजनडोह, तोही आपण नक्की.
मार्ग आहे भुयारी मार्ग थोडा.
सैराट या पिक्चरची शूटिंग या गडावर झालेली होती. जे गाणं होतं सैराट झालं जी, ते येथेच वर बसून काढलेला शॉट होता.
गडावर बऱ्याच ठिकाणी दगड हे जे पडीत आहेत त्या ठिकाणी पाहू शकतो.
येथे आज गडाचे सर्वात सुंदर वास्तू ही आहे. या ठिकाणी गडाचा एक रूम आहे. सुंदर कुगावचा किल्ला खूपच सुंदर. मी जे एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा खूपच सुंदर असा हा किल्ला आहे. ठिकाणी परशा व आर्ची हे बसले होते.
मेन अट्रॅक्शन हा भाग आहे, परंतु हा भाग पाहण्यासाठी जवळपास दहा मे नंतर येथे आला तर तो पाहता येतो, त्याच्या अगोदर पाणी असतं. हा खूपच सुंदर भाग आहे. व्यवस्थित असा हा बुरुज व ही तटबंदी पाहायला समोर पाहू शकतोय. बोट आता येत आहे
सुंदर कुगावचा किल्ला खूपच सुंदर. कुगावचा किल्ला कुगाव गाव व तालुका करमाळा आणि जिल्हा सोलापूर येथे हा किल्ला येतो.
व याला येण्यासाठी पुणे जिल्ह्यातील कळाशी गाव आहे इंदापूर तालुक्यात, हे सोयीस्कर गाव आहे व बोटीमधून आपण दहा मिनिटात गडावर पोहोचून जातो. गडाचे आपण आता सर्व अवशेष पाहून घेऊ. हा एक बुरुज व्यवस्थित आहे, दरवाजा आहे, तो पाहू आपण. प्रथम आतमध्ये जाऊन आतील भागाचे दर्शन घेऊ. पाठीमागच्या वेळेस आपण आलो होतो त्यावेळेस पाणी खूप होतं, त्यामुळे जास्त आपणाला फिरता आलं नव्हतं, परंतु आता आपणाला व्यवस्थित फिरता येत आहे.
गोमुखी पद्धतीचा दिसतोय. आतील बाजूस अजून आपणाला दरवाजाचे अवशेष दिसत आहेत. बुरुज खूप मोठा बुरुज आहे, पाहू शकतोय आपण. आता आपण वरच्या बाजूने गड पाहून घेऊ. तटबंदीचा भाग असेल. हे असं एक भुयार आहे, एक मंदिर आहे प्राचीन, जाता येत नाही त्या ठिकाणी. हा एवढा किल्ल्याचा घेरा, एक दोन तीन आणि आपण उभा आहे त्या ठिकाणी एक, असे चार ठिकाणी चार बुरुज पाहायला भेटतात किल्ल्याचे. बाजूला एक पाहायला भेटत आहे. हाही बुरुज मोठा आहे. संपूर्ण पाठीमागच्या वेळेस आलतो त्यावेळेस सुद्धा इथे अंडी होतीत, याही वेळेस अंडी आहेत.
कुगावचा किल्ला माझा four hundred and sixty five number किल्ला आहे.
किल्ल्यामध्ये अशी एक आता विहीर आहे, त्या विहिरीपाशी आपण पोहोचलो आहे.
किल्ल्यामध्ये सुस्थितीत असणारी ही चांगली विहीर आहे.
ही गाळानं भरली सध्या, परंतु सुंदर असणार वास्तू ही त्यावेळेस. आणि किल्ल्याचा नजारा एका ठिकाणावरून असा दिसत आहे.
सोलापूर जिल्ह्यातला माझा अजून एक गड हा झालेला आहे व एकच माझा गड राहिलेला आहे, तो एक गिरिदुर्ग गड आहे. त्या गडाचे नाव आहे अंजनडोह. तोही आपण नक्कीच करूया पुढच्या वेळेस.
चौदा किल्ले आपल्या आतापर्यंत झाले आहेत सोलापूर जिल्ह्यातील व अंजनडोह जो एकमेव सोलापूर जिल्ह्यातील गिरिदुर्ग किल्ला आहे तो राहिला आहे व तोही आपला लवकरच होऊन जाईल. हा मार्ग आहे भुयारी मार्ग, थोडा वास येत आहे यात.
सैराट या पिक्चरची शूटिंग या गडावर झालेली होती. जे गाणं होतं सैराट झालं जी, ते येथेच वर बसून काढलेला शॉट होता. तर असं खूपच सुंदर असा हा गड आहे. प्रत्येकाने नक्कीच एकदा तरी भेट द्यावी.
गडावर बऱ्याच ठिकाणी दगड हे जे पडणे आहेत त्या ठिकाणी पाहू शकतोय पुन्हा तसा. व गडावर येताना काळजीपूर्वक या. कमान
येथे आज गडाचे सर्वात सुंदर वास्तू ही आहे.
पाणी या ठिकाणी ना पाणी जायचा चान्स नाही रूममधून, त्यामुळं मासं मरून पडल्या तिथे. आत रूम आहे परंतु त्यात पाणी संपल्यानंतर बाहेर माशांना बाहेर येण्यासाठी चान्स नसल्यामुळे त्या ठिकाणी मरून पडलेत मासे.
या ठिकाणी गडाचा एक रूम आहे. मी जे एक्सपेक्ट केलेलं त्याच्यापेक्षा खूपच सुंदर असा हा किल्ला आहे. या ठिकाणी परशा व आर्ची हे बसले होते.
कुगावच्या किल्ल्याचे मेन अट्रॅक्शन हा भाग आहे, परंतु हा भाग पाहण्यासाठी जवळपास दहा मे नंतर येथे आला तर तो पाहता येतो, त्याच्या अगोदर पाणी असतं. हा खूपच सुंदर भाग आहे गडाचा. पक्ष्यांचे अंडे आहेत त्याच्यावर. अशी बोट, हा असा बुरुज आहे, तो एक बुरुज मगाचा. या ठिकाणी मासे पकडत आहेत. व्यवस्थित असा हा बुरुज व ही तटबंदी पाहायला भेटत आहे. ही तटबंदी अगदी या शेवटच्या भागापर्यंत असणार. बोट आपली आता या बाजूची निघाली आहे निघाली आहे तर या ठिकाणी पोहोचून जाईल. गडाचे एकदा पुन्हा निरीक्षण करू व्यवस्थित असं. समोर पाहू शकतोय बोट आता येत आहे व आपण या बोटीने आपण परतीचा प्रवास चालू करू. समोर दिसत आहे बोट आपणाला आता येताना. गडाकडे जाताना या ठिकाणी एक प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे, अशी पुरातन विहीर.